नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या Swami Krupa या चॅनेलवर. तर आज मी एका वेगळ्याच विषयी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर हा व्हिडिओ महिलांसाठी खूप महत्त्वाचा आहे. शासनाने नवीन योजना राबवलेली आहे, ई पिंक रिक्षा. ही रिक्षा मिळवण्यासाठी आपल्याला फक्त दहा टक्के रक्कम भरावी लागणार आहे. वीस टक्के रक्कम सरकार माफ करणार आहे आणि उरलेली सत्तर टक्के रक्कम कर्जाच्या स्वरूपात बँकेकडून आपल्याला सरकार उपलब्ध करून देणार आहे. कर्ज फेडण्याचा कालावधी पाच वर्ष असणार आहे आणि ड्रायव्हिंग लायसन आपल्याला असणे आवश्यक आहे. तर त्याचा GR हा असा निघालेला आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. महाराष्ट्रातील शहरांमध्ये ही योजना राबवली जाणार असून दोन हजार पंचवीस पासून त्याची अंमलबजावणी होणार आहे आणि त्या शहरांची नावे यादीमध्ये आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, तुम्ही बघू शकता. त्याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर हा आहे अर्जाचा नमुना. अशा पद्धतीने तुम्ही अर्ज लिहू तयार करू शकता, अर्ज करू शकता. त्यासाठी लागणारे कागदपत्र असे आहेत की वयाचा पुरावा काहीतरी लागेल, त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र, रेशन कार्ड, त्या महिलेचे बँक खाते पासबुक, त्याचे एक झेरॉक्स आणि महाराष्ट्रीय राज्याचे रहिवासी असलेला दाखला अशी कागदपत्रे लागणार आहेत या योजनेसाठी. तसेच या महिलेच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर नसावा, हा देखील एक मुद्दा आहे. त्यानंतर कोण कोण या योजनेचा लाभ घेऊ शकतो हे आपण पाहूयात. महाराष्ट्र राज्यातील रहिवासी कोणतीही मुलगी किंवा स्त्री या योजनेचा लाभ घेऊ शकते, जिचं वय अठरा वर्ष ते पस्तीस वर्ष पूर्ण असेल. त्यानंतर त्या महिलेचं बँकेत खातं असणं आवश्यक आहे आणि त्या महिलेचं वार्षिक उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी असावं. ह्या काही अटी आहेत. अशा पद्धतीने हा अर्ज आपण भरून ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतो. तर मी हा व्हिडिओ अगदी थोडक्यात बनवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला थोडीशी त्याची माहिती मिळेल. डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर आपण पुन्हा बनवू.
पण मला सांगण्याचा एकच उद्देश आहे की ही कुठलीही अफवा नाही आहे, कारण आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी भरपूर अशा योजना वगैरे बघायला मिळतात. त्यामुळे आपल्याला प्रश्न पडतो की नक्कीच ही योजना खरोखर आहे की खोटी आहे, हे आपल्या महिलांना समजत नसतं. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही योजना खरोखरच सरकारने आपल्या महिलांसाठी राबवलेली आहे. गरजू महिला या योजनेचा लाभ नक्की घेऊ शकता. तर नवीन वर्षापासून ही योजना सुरू होते आणि आपल्या अंगणवाडीमध्येच याचे फॉर्म भरून घेतले जाणार आहेत. त्यामुळे ही माहिती खरोखरच आहे. आमच्या शहरामधून या योजनेसाठी प्रसिदा प्रतिसाद मिळत आहे. महिला फॉर्म भरण्यासाठी उत्सुक आहेत, म्हणून मला ही माहिती तुमच्याशी शेअर करायची वाटली. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद.